बीड सध्या वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत असलेला जिल्हा. एक दिवस आधीच बीडच्या प्रियंका इंगळेनं आपल्या नेतृत्वामध्ये भारताला पहिला हॉकी वर्ल्ड कप जिंकून दिला. बीडच्या या मुलीचं सगळ्या देशानं कौतुक केलं. पण दुसऱ्याच दिवशी बीडमधून बातमी आली एका मुलीच्या कुटुंबाला वाळीत टाकल्याची, ज्याचं कारण होतं एक अफवा त्या मुलीच्या मृत्यूनंतर पसरलेली. अफवा इतकी भयानक पसरली की गावातले लोक त्या कुटुंबापासून लांब झाले. त्या कुटुंबातल्या मुलांनी आपल्या आईच्या हातचं अन्न खाणं थांबवलं. या सगळ्याचा धसका मुलीच्या आईनं घेतला आणि स्वतःला दोनदा संपवण्याचा प्रयत्न केला. मुलीच्या कुटुंबियांनी या सगळ्यासाठी डॉक्टर आणि पोलिसांना जबाबदार धरलं आहे. पण या मुलीचा मृत्यू कशामुळे झाला, अफवा नेमकी काय पसरली आणि मृत्यूआधी नेमकं काय घडलं होतं, बीडच्या आष्टीमधल्या प्रकरणाची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. बीड जिल्ह्यातल्या आष्टीमधलं बीड सांगवी गाव, इथल्या कुटुंबाच्या मुलीचा तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसला मृत्यू झाला. या मुलीचं सासर धाराशिव जिल्ह्यातल्या भूममध्ये. मात्र सासरी वाद झाल्यानं ती ऑगस्ट महिन्यापासूनच आपल्या माहेरी बीड सांगवी इथं आली होती. तिथे तिच्यावर उपचार सुरू होते, पण तिचा झोपेतच मृत्यू झाला. त्याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली. त्यानंतर मृतदेह पोस्टमॉर्टम करण्यासाठी आष्टी शासकीय रुग्णालयामध्ये नेण्यात आला. तिथे मात्र आरोग्य विभागाचे अधिकारी यांनी मुलीला एच I V असल्याचं सांगितलं. तेच पुढे पोलीस कर्मचारी यांनी नातेवाईकांना सांगितलं. तसंच मुलीच्या अंत्यविधीला जाऊ नका, घरातील लोकांनी टेस्ट करून घ्या असंही सांगितलं गेलं. पण मुलीचा मृत्यू तिच्या मेंदूची सर्जरी झाल्यानंतर आजारपणामुळे झाला असं पोलिसांनीच पोस्टमॉर्टमसाठी मृतदेह देताना सांगितलं होतं. मुलीवर केलेल्या उपचारांची फाईलही डॉक्टरांना दिली होती. पण पोलीस आणि डॉक्टरांमुळे एच I व्हीमुळे मृत्यू झाल्याची अफवा पसरली आणि गावातल्या लोकांनी आमच्याशी संपर्क तोडला, आम्हाला वाळीत टाकलं असा दावा मुलीच्या कुटुंबियांनी केला आहे. या प्रकरणी मुलीच्या वडिलांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेऊन तक्रार सुद्धा दिली आहे. पण सगळ्या गावानं वाळीत टाकावं असं मुलीच्या मृत्यूनंतर नेमकं काय घडलं होतं, तर मुलीच्या कुटुंबियांशी संपर्क साधला असता त्यांनी याबद्दल माहिती दिली. मुलीचे वडील म्हणाले, मुलीला सासरच्या लोकांनी मारहाण केली होती, त्यात तिच्या डोक्याला मार लागला होता, त्यातून तिला डोकेदुखीचा त्रास सुरू झाला होता, त्यामुळं ती गेल्या काही महिन्यांपासून आमच्याकडेच होती. तिला मारहाण होत असल्यानं मुलीनं सासरच्या लोकांविरोधामध्ये आष्टी पोलीस ठाण्यामध्ये कौटुंबिक हिंसाचाराची तक्रार दाखल केली होती. डोकेदुखीसाठी आम्ही उपचारही सुरू केले होते. त्यानंतर मुलीचा डिसेंबरमध्ये मृत्यू झाला. त्यावेळी आम्ही आधी पोलिसांना माहिती दिली आणि आमच्या नातेवाईकांनी मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयामध्ये नेला. त्यावेळी डॉक्टरांनी मुलीच्या उपचाराची फाईल मागितली. ती फाईल बघून त्यांनी मुलगी एच I V positive आहे इथं बारीक अक्षरात लिहिलंय, त्यामुळे तुम्ही पोस्टमॉर्टम करू नका, तिला घरी न्या, अंत्यसंस्कार करून टाका असं सांगितलं.
या सगळ्यामुळं मुलीच्या कुटुंबाला संशय आला. त्यांनी मुलीचं ऑपरेशन झालं तेव्हा डॉक्टरांनी याबद्दल काही सांगितलं नाही, तिचा कुठलाच रिपोर्ट आला नाही असं त्यांनी डॉक्टरांना सांगितलं. पण तेव्हा डॉक्टरांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्याचा आरोप तिच्या वडिलांनी केला आहे. पोस्टमॉर्टम करण्यासाठीही डॉक्टरांनी बराच वेळ लावला. पोस्टमॉर्टम झाल्यावर डॉक्टरांनी सांगितलं की मृतदेह लवकर घेऊन जा, अंत्यसंस्कारावेळी कुणालाही जवळ येऊ देऊ नका, सर्वांनी मास्क वापरा, हँडग्लोव्ज घाला. डॉक्टरांनी मास्क आणि हँडग्लोव्हचा एक बॉक्सच काढून दिला, कुणाला जवळ येऊ दिलं नाही असा आरोप सुद्धा मुलीच्या कुटुंबियांनी केला आहे. पण यात महत्त्वाचा प्रश्न ठरतो की मुलीला काय झालं होतं. तर याबद्दल मुलीच्या वडिलांनी सांगितलं की मृत मुलीच्या लग्नाला चौदा महिने झाले होते. त्यानंतर दहा अकरा महिने ती सासरी होती. मात्र तिला डोकेदुखीचा त्रास सुरू झाल्यानंतर मुलीला माहेरी सोडण्यात आलं. तिच्या सासरचे लोक तिला दुकान सुरू करायला दोन लाख रुपये आणून दे असं म्हणत दबाव टाकत होते. तिचा नवरा तिला मारहाण सुद्धा करत होता. एका भांडणात त्यानं तिला भिंतीवर ढकललं आणि तिच्या डोक्याला मार लागला. याबद्दल आम्ही पोलिसांमध्येही तक्रार केली होती. तिची डोकेदुखी साधी असेल असं आम्हाला वाटलं होतं, मात्र त्रास वाढल्यानं तिला नगरला उपचारासाठी नेलं गेलं. तिथं एम आर आयमध्ये डोक्यात एक गाठ दिसली. डॉक्टरांनी कॅन्सर होण्याचा धोका असल्याचं सांगितलं होतं, पण ऑपरेशन करून गाठीची तपासणी केली तेव्हा ती कॅन्सरची नसल्याचं स्पष्ट झालं. तिची प्रकृती ठीक होत होती तेव्हा तिला घरी आणण्यात आलं. मुलीच्या वडिलांचं म्हणणं आहे की मुलीची तब्येत चांगली होत होती, पण तिच्या नवऱ्यानं दुसरं लग्न केल्याची बातमी तिला समजली. याचा तिला धक्का बसला आणि ती त्या धक्क्यामुळं आणखी खचली. यानंतर मुलीची प्रकृती ढासळत गेली आणि तिचा मृत्यू झाला. तिला एच आय व्ही असा कुठलाही आजार नव्हता असा दावाही तिच्या कुटुंबियांनी केला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये मुलीच्या कुटुंबियांनी पोलिसांवर सुद्धा काही आरोप केले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार सासरी होणाऱ्या त्रासाची तक्रार देण्यासाठी मुलीसह आम्ही सगळे पोलीस स्टेशनमध्ये गेले होतो. ती तक्रार नोंदवून घेण्याऐवजी पोलिसांनी आम्हाला खूप त्रास दिला. त्यावेळी निवडणुकीचा पिरियड सुरू होता, त्यामुळं आम्हाला उद्या या, नंतर या, मुलीचं सासर असलेल्या धाराशिव जिल्ह्यातल्या भुंगलात जा असं म्हणत पोलिसांनी अनेक दिवस टाळाटाळ केली. पोलिसांनी अनेकदा दिवसभर आम्हाला बसवून ठेवलं. सोबतच त्यांनी मुलीच्या सासरच्या लोकांवर सुद्धा काही आरोप केले आहेत. मुलगी लग्न झाल्यावर काही महिने सासरी राहिली. तिथं सासरच्या लोकांनी पैसे आणायची मागणी करत तिला मारहाण केली. नवऱ्यानं शिवीगाळ सुद्धा केली. ती जेव्हा माहेरी आली तेव्हा इथं येऊनही तिला मारहाण करण्यात आली. तिच्या मृत्यूनंतर सासरच्या लोकांच्या सांगण्यावरूनच पोलीस आणि डॉक्टरांनी मुलीला एच आय व्ही असल्याची अफवा पसरवली असा आरोपही मुलीच्या कुटुंबियांचा आहे. आता मुलीच्या कुटुंबानं ज्या पोलीस अधिकाऱ्यांवर आरोप केले आहेत त्यांचं म्हणणं आहे की डॉक्टरांनी आम्हाला मृत्यूचं कारण एच आय व्ही आहे, अंत्यसंस्काराला जाऊ नका, गेलात तरी काळजी घ्या असं स्पष्ट केलं होतं. त्यावेळी तिथं मृत मुलीचे काही नातेवाईक होते, त्यांच्यापर्यंत ही गोष्ट गेली. तेच आम्ही मुलीच्या कुटुंबियाशी बोललो आहोत असं सांगितलं. तर आरोप होत असलेल्या डॉक्टरांनी माहिती घेऊन सांगतो असं उत्तर माध्यमांशी बोलताना दिलं आहे. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला मुलीच्या कुटुंबियांनी सासरच्या लोकांच्या विरोधामध्ये एफ आय आर नोंदवली होती. त्यामध्ये सासरच्या लोकांनी मुलीला कॅन्सर आजार असल्याची अफवा पसरवली, माहेरी येऊन मारहाण केली, हे सगळं पैसे देत नसल्यामुळं केलं असंही नमूद केलं आहे. पण त्यावर पोलिसांकडून काय कारवाई झाली असा प्रश्न आता विचारला जातोय. मुलीचं कुटुंब अजूनही धक्क्यातून सावरलेलं नाही. एच आय व्ही झालेला नसताना असं का सांगण्यात आलं? मुलीपासून, आमच्या कुटुंबापासून लोकांना लांब राहा असं का सांगितलं, असे प्रश्न त्यांनी माध्यमांसमोर विचारले आहेत. पोलीस अधिकाऱ्यांचे फोन रेकॉर्डिंग सुद्धा दाखवलं आहे. त्यांचे आरोप पोलीस अधिकाऱ्यांवर आहेत, डॉक्टरांवर आहेत आणि हे सगळं घडलं ते सासरच्यांमुळे घडलं असं सुद्धा त्यांचे आरोप आहेत. पण यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एच आय व्ही झाल्याची अफवा असली किंवा नसली तरी हा आजार संसर्गजन्य नाहीये हे माहीत असूनही या कुटुंबाला वाळीत का टाकण्यात आलं? त्यांच्या मदतीसाठी कुणीच पुढं का आलं नाही? बीडच्या आष्टीत हे नेमकं का घडलं हे प्रश्न मात्र अनुत्तरित आहेत.